शहर वाहतूक शाखेकडून दुचाकींना सायलेन्सर लावून मोठ्याने आवाज करणाऱ्या पाचशे पंचवीस वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. शहर वाहतूक शाखेकडून दुचाकींना मॉडिफाय सायलेन्सर लावून मोठ्याने आवाज करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे व सूरज चाटे यांच्या पथकाने पाचशे पंचवीस वाहनांवर कारवाई करत सायलेन्सर जप्त केले होते. या सायलेन्सरवर मंगळवारी सायंकाळी वरील पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रोड रोलर चालवले. याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी दिली.
आज आपण अ, सोलापूर शहर ट्रॅफिकच्या वतीने अ, पाचशे पंचवीस मॉडिफाईड सायलेन्सर जे ऑलरेडी आपण अ, उत्तर विभाग आणि दक्षिण विभाग कडून जप्त केले होते, त्यांना रोलर घेऊन अ, नष्ट केले आहे आणि पुढे पण ते कारवाई आपली चालू राहतील. आणि जे जे अ, असे मॉडिफाईड सायलेन्सर आपल्या गाडीमध्ये टाकले आहे, आमचे आव्हान आहे की तुम्ही ते अ, काढून टाका, कसं की अ, त्याची कारवाई आपली कंटिन्यू राहणार आहे. अ, त्या अनुषंगाने अ, आपण लोकांना हे पण आवाहन करतो की कोणीही तुमचे अ, जे अंडर एज्ड मुले आहे, ज्यांचे वय अठरा वर्ष नाही आहे, ते त्यांना तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी अ, चालू देऊ नका. त्यांच्यासाठी धोकादायक आहे आणि त्याच्यावर पण आपण नाकाबंदी आहे, पेट्रोलिंग आहे, त्या अनुषंगाने अ, कडक कारवाई करता. सगळा अ, सोलापूरकर वरून आमची हे विनंती राहतील की तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा आणि पोलिसांच्या पण सहकार्य करा. धन्यवाद.